लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव साजरी. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे अध्यक्ष नानासाहेब राजगिरे, उपाध्यक्षपदी अजय राजगिरे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अधिकृत पुतळ्यास पुष्पहार कारभारी देवकर सुरेश लहाने, पंचायत समिती बदनापूर शिक्षण विस्तार अधिकारी माजी विलास राजगिरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेस बदनापूर पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे माजी विस्तार अधिकारी विलास राजगिरे यांनी साठे यांच्या जीवनावर आपले विचार व्यक्त केले. यावेळेस कारभारी कुंजराम देवकर, सुरेश पाटील लहाने, अशोक सुळे, संदीप जोशी, योगेश भगवान कान्होरे, बाबासाहेब जोशी, संतोष जोशी, अर्जुन कांबळे, सुनील होशील, प्रदीप राजगिरे, अजय राजगिरे, केतन राजगिरे, सुरेश राजगिरे, युवराज कान्होरे, विकास आरसूळ, विकास पटोळे, रवी नाडे, विजय राजगिरे, कैलास राजगिरे यावेळेस उपस्थित होते.
मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावातील सर्व सरपंच यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी, उपसरपंच तसेच सर्व ग्रामस्थ आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या साक्षीने आज या जयंतीचा सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. खऱ्या अर्थानं आज एक ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. बरेच कार्यक्रम, वेगवेगळे कार्यक्रम जिल्ह्याच्या ठिकाणी असतील, तालुक्याच्या ठिकाणी असतील, हे साजरे होत असतात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने समस्त समाजाच्या वतीनं एक निर्णय घेण्यात आला आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती ही तीन ऑगस्ट रोजी साजरी करण्याचं, मिरवणूक सा-, करण्याचं, साजरी करण्याचं नियोजन या ठिकाणी ठरवण्यात आलं. या ठिकाणी आपण आजचा हा जो जयंती सोहळा आहे, हा जयंती सोहळा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण साजरा करत आहोत. या ठिकाणी गाव.